सामान्य काळातील बाविसावा रविवार, वर्ष दुसरे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, ख्रिस्त सभेमध्ये सात साक्रामेंत आहेत. प्रत्येक साक्रामेंत स्वीकारताना त्या साक्रामेंताची पूर्वतयारी होणं हे अत्यावश्यक आणि गरजेचं असतं. मग तो बाळाचा बाप्तिस्मा असो, मुलाचं प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत असो, प्रायश्चित्त साक्रामेंत कन्फेशन असो, दृढीकरण साक्रामेंत असो, लग्न असो किंवा गुरुदीक्षा असो, पूर्वतयारी ही सगळ्या साक्रामेंतासाठी आवश्यक असते. ख्रिस्त सभेत लग्न साक्रामेंत हे एक महत्वाचे साक्रामेंत आहे. या साक्रामेंताची पूर्वतयारी करीत असताना प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, बऱ्याच वेळेला आपण या साक्रामेंताच्या नावाखाली बाह्य गोष्टींना अधिक महत्त्व, अधिक प्राधान्य आणि अग्रक्रम देत असतो. उदाहरणार्थ, एकदा लग्नाची तारीख निश्चित झाली का मग बँड बुकिंग, मंडप बुकिंग, केटरिंग्स, ग्राउंड बुकिंग, गाऊन कुठे शिवायचा, त्याची डिझाईन आणि स्टाईल कशी असावी, मेकअपसाठी कोण निश्चित करायचा, आपली हेअरस्टाईल कशी असायची, घराची रंगरंगोटी, सोने दागिने कुठे मडवायचे, आपलं संपूर्ण घराचं इंटिरियर कसं सजवायचं, शॉपिंग, मार्केटिंग, एक एक दोन दोन वर्ष आपण आगाऊ पूर्वतयारी करीत असतो. All these things are related with the celebration. या सर्व गोष्टी लग्न सोहळ्याशी निगडीत आहेत. What about the sacrament? How much time do I give for the spiritual preparation? बंधू भगिनीनो, आध्यात्मिक गोष्टीच्या पूर्वतयारीचं काय, ज्यामध्ये व्यक्ती लग्नासाठी ख्रिस्त सभेला साक्षी मानून संमती देत असते. ही संमती प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ही खऱ्या अंतकरणापासून नसेल तर हे लग्न व्हॅलिड आणि लिसिट होत नाही. ख्रिस्त सभेला साक्षी मानून एकमेकांना दिलेली अभिवचनं, त्या अभिवचनाची किती पूर्वतयारी केली जाते. ही अभिवचनं नुसती शाब्दिक शब्दांचे हे बुडबुडे नाहीत. सुखात दुखात, अडचणीत, आरोग्यात आयुष्यभर तुझ्यावरती प्रेम करण्याचं वचन देतो, एवढं नुसतं बोलून चालत नाही.
त्याच्यासाठी अंतर्मनाची, हृदयाची, मानसिक आणि भावनिक तयारी करावी लागते. हे साक्रामेंत स्वीकारत असताना, या वेदीवरती येताना आपलं मन, हृदय प्रायश्चित्त साक्रामेंत घेऊन शुद्ध आणि स्वच्छ करावं लागतं. ज्या वेळेला शुद्ध अंतःकरणानं या लग्न साक्रामेंताचा स्वीकार करण्यासाठी उमेदवार या वेदीसमोर उभे राहतो, त्या वेळेला हे अंतःकरण शुद्ध आणि पवित्र नसेल तर ते या साक्रामेंतामध्ये असलेला कृपेचा अनुभव त्या व्यक्तीला येत नाही. परमेश्वरानं जे जोडले आहे ते माणसानं तोडू नये, या मागची ती ईश्वरी योजना का आहे? एकमेकांबरोबर एकनिष्ठ राहणं म्हणजे काय? लग्न का आणि कशासाठी केलं जातं? लग्न करण्यामागचा हेतू काय? जबाबदार पालकत्व म्हणजे काय? वैवाहिक मार्गदर्शन शिबिर हे सक्तीचं आणि महत्वाचं का आहे? लग्नाअगोदर ते का केलं पाहिजे? लग्न साक्रामेंताद्वारे परमेश्वरानं दिलेल्या लेकरांवरती ख्रिस्ती संस्कार करून ख्रिस्ती आध्यात्मिक अशा वातावरणामध्ये वाढवण्याची जबाबदारी पती पत्नी स्वीकारतात. आपल्या मुलांना श्रद्धा देत असताना त्या श्रद्धेमध्ये, त्या विश्वासामध्ये आपण स्वतः दृढ असलं पाहिजे. मग त्या ठिकाणी त्या आध्यात्मिक तयारीसाठी आपण किती वेळ देत असतो? बंधूंनो आणि भगिनीनो, या सर्व गोष्टींच्या पूर्वतयारीसाठी लग्न साक्रामेंताची आध्यात्मिक पूर्वतयारी करताना या गोष्टींना प्रथम प्राधान्य आणि महत्त्व आणि वेळ आपण देतो काय? काय महत्वाचं आहे, साक्रामेंत की सोहळा? सोहळ्याविना साक्रामेंत होऊ शकतं, पण साक्रामेंताविना सोहळा होऊ शकत नाही आणि साक्रामेंताविना सोहळ्याला काहीच अर्थ नाही. What is important, the sacrament or the celebration? Our celebration, it has no meaning without the sacrament. Sacrament is more important. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, लग्न साक्रामेंतामध्ये बाह्य तयारीपेक्षा अंतर्मनाची, या हृदयाची, अंतकरणाची तयारी होणं हे महत्वाचं आणि गरजेचं आहे. एक वेळ बँड वाजला नसेल तरी चालेल, घरासमोर मंडप न घातला तरी चालेल, पण वैवाहिक मार्गदर्शन शिबिर हे लग्ना अगोदर झालंच पाहिजे. वेदीवरती उभं राहत असताना प्रायश्चित्त साक्रामेंत घेऊन आपलं हे पापी हृदय हे शुद्ध आणि स्वच्छ झालंच पाहिजे. नुसता बाहेरील देखावा, नुसता ती सुंदरता, नुसता तो मेकअप आणि भपका पाच पाच दिवसांच्या लग्नाच्या मैफली यापेक्षा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अंतकरणाची निर्मळता, हृदयाची सुंदरता आणि अंतकरणाची स्वच्छता त्याहून महत्त्वाची असते आणि त्याला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. बंधू भगिनींनो, आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूच्या प्रेषितांना त्या शास्त्री परुषांनी हात न धुता जेवताना पाहिलं. त्यांनी वाडवडिलांचा संप्रदाय भंग केलेला आहे, मोडीत काढलेला आहे, तोडलेला आहे, मोडलेला आहे आणि त्याविषयी ते शास्त्री परुषी आक्षेप घेतात, आपला निषेध नोंदवितात, प्रभू येशूकडे तक्रार घेऊन येतात आणि त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना, त्यांना प्रतिसाद देताना प्रभू येशू ख्रिस्त आजच्या या शुभवर्तमानामध्ये शास्त्री परुषांना उद्देशून म्हणतो, तुम्हा ढोंग्याविषयी यशया संदेष्ट्याने चांगला संदेश लिहून ठेवलेला आहे. हे लोक म्हणजे ते शास्त्री परुषी ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे अंतकरण माझ्यापासून दूर आहेत. प्रभू म्हणतो, ते व्यर्थ माझी उपासना करतात, त्यांच्या ओठामध्ये, त्यांच्या मुखामध्ये एक आणि त्यांच्या पोटामध्ये वेगळंच असतं. सर्व स्वच्छ नीटनेटकं बाहेरून, परंतु अंतकरण हृदय भ्रष्ट आणि निकृष्ट. प्रभू येशू ख्रिस्ताला बाह्य देखाव्यापेक्षा अंतर्मनाची आणि हृदयाची शुद्धता, पवित्रता ही महत्त्वाची आणि मोलाची आहे. बाहेरून माणसाच्या अंतकरणात जाईल आणि त्याला भ्रष्ट करील असं काहीच नाही. परमेश्वरानं निर्माण केलेलं सर्व शुद्ध, स्वच्छ आणि पवित्र आहे. वाईट दृष्टिकोन, वाईट दृष्टी ही अंतर्मनामधून येते. वाईटाचं मूळ हे हृदयात आहे. तेच वाईट विचारानं, भ्रष्ट कल्पनेनं, वाईट विकृतीनं आणि राक्षसी कृत्यानं भयानक रूप धारण करून माणसाच्या आतून बाहेर पडतं. जेवणापूर्वी हात धुणं गरजेचं आहेच, पण त्यापेक्षा या अंतर्मनाची, हृदयाची धुलाई, सफाई, सजावट आणि रंगरंगोटी होणं हे त्याही पेक्षा अत्यावश्यक आहे. मग संप्रदाय, रीतिरिवाज, रूढी परंपरा नुसत्या कशासाठी? मरणानंतर पार्थिवास मूठ माती देणं हा विधीचा भाग आहे. ते महत्वाचं की आपण या अंतविधीला हजर आहोत आणि म्हणून मूठमाती न देता त्या ठिकाणी जाऊन आपण आलो आहोत आपली उपस्थिती दर्शवण्यासाठी हातात हात देणं महत्त्वाचं कोणतं आहे? प्राधान्य आपण कोणत्या गोष्टीला दिलं पाहिजे? त्या विधीला की चालीरीतीला, ईश्वरी आज्ञेला की मानवी संप्रदायाला? लग्नाच्या अंतविधीच्या नावाखाली प्रिय बंधूंना आणि भगिनीनो, ज्या रूढी परंपरा चालीरीती आहेत त्यासाठी आपण किती वेळ खर्ची घालतो आणि साक्रामेंताच्या तयारीसाठी आपण किती वेळ देतो? अनुवादाच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या या वाचनामध्ये संदेष्टा मोशे परमेश्वराच्या वतीनं देऊ केलेल्या त्या वतनभूमीमध्ये या इस्रायली लोकांचं वागणं, त्यांचं राहणं, त्यांचं चालणं, बोलणं हे कसं असलं पाहिजे? त्या देशामध्ये राहणारे इतर लोकांनी त्यांच्या शहाणपणाबद्दल, त्यांच्या समंजसपणाबद्दल या इस्रायल देवाची प्रशंसा केली पाहिजे. इस्रायल लोकांची श्रद्धा, त्यांचा तो विश्वास, त्यांचे ते विधी, त्यांची ती उपासना पाहून ते लोक म्हणतील की हे महान राष्ट्र खरोखर बुद्धिमान आणि समंजस लोकांचे आहे. अशा प्रकारचं आचरण वतनभूमीमध्ये असावं असा सल्ला मोशे संदेष्टा समस्त इस्रायल जनतेला आजच्या वाचनामध्ये देत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, याकोबाच्या पत्रातून घेतलेले आजचे दुसरे वाचन आपणास सांगतं की आपली सर्व हृदयाची मलिनता आणि अंतर्मनीचा सर्व दुष्ट भाव सोडून प्रभूच्या वचनाप्रमाणे वागायला आणि राहायला हवं. देव शब्द आपण नुसता ऐकला, ऐकण्यापुरतीच तो मर्यादित ठेवला, तो प्रत्यक्ष कृतीमध्ये आणला नाही तर आपण स्वतः आपली फसवणूक करीत आहोत असं वाचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आपण स्वतःला शुद्ध, निर्मळ, निष्कलंक ठेवण्यासाठी प्रत्येक श्रद्धावंतानं प्रयत्न करायला हवेत. बंधूंनो आणि भगिनींनो, नोवेनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी आपण
Lumen Gentium.
राष्ट्राचा प्रकाश या द्वितीय व्हॅटिकन काउन्सिलच्या दस्तऐवजावर चिंतन करीत आहोत. प्रभू येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश आहे. चर्चच्या माध्यमातून ख्रिस्त सभेचा अविभाज्य घटक असलेल्या प्रत्येक श्रद्धावंतांद्वारे प्रभूचा हा प्रकाश जगामधील सर्व पुरुष, सर्व स्त्रियांपर्यंत, ज्या गावात मी राहतो, ज्या कुटुंबामध्ये मी वस्ती करतो, ज्या समाजामध्ये मी बसतो उठतो, त्या सर्वांपर्यंत हा प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रकाश माझ्या बोलण्यातून, माझ्या कृतीतून, माझ्या वागणुकीमधून आणि माझ्या आचरणातून पोचावयास हवा. हे आपलं ख्रिस्ती पाचारण आहे. पवित्र मरियेवर परमेश्वरानं सोपवलेले मिशन कार्य तिनं तन मन एकवटून पूर्णत्वास नेलं. स्वर्गीय आई म्हणून तिचं मिशन कार्य आजही या पृथ्वीवर चालू आहे. पवित्र मरियेप्रमाणे पवित्र जीवन जगण्यास आपणास पाचारण आहे. ही पवित्र मरिया आपल्याला जगाचा महान प्रकाश आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्याकडे घेऊन जाते. आपणा जगाचा प्रकाश बनण्यास ही पवित्र मरिया आपणास मदत करते. आपण या प्रभूच्या प्रकाशामध्ये स्वतःला न्याहून घेऊया. आपल्या अंतर्मनी हृदयी असलेल्या जारकर्माचा, व्यभिचाराचा, लोभाचा, दुष्टपणाचा, हेव्याचा, अहंकाराचा, विघातक दुष्कृत्यांचा, भ्रष्ट कल्पनेचा आणि विचारांचा हा काळोख प्रभू प्रकाशानं कायमचा आपण संपुष्टात आणूया, घालून देऊया. बाह्य देखाव्यापेक्षा अंतर्मनीच्या सुंदरतेला, शुद्धतेला आणि पवित्रतेला आपण प्राधान्य आणि महत्त्व देऊया. आमेन.